साक्री शहर भाजप अनुसूचित जाती मोर्चाच्या अध्यक्षपदी दिपक वाघ यांची निवड. भारतीय जनता पार्टीच्या साक्री शहर अनुसूचित जाती मोर्चाच्या अध्यक्षपदी दिपक दिलीप वाघ यांची निवड करण्यात आली आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्हा अध्यक्ष रामकृष्ण खलाने यांच्या आदेशान्वये साक्री शहर मंडळाध्यक्ष महेंद्र देसले यांनी ही निवड केली. पणन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल, आमदार अमरीशभाई पटेल, अनुप अग्रवाल, राघवेंद्र भदाने, माजी आमदार कुणाल पाटील, राजवर्धन कदमबांडे, कार्यालयीन संघटन मंत्री रवीजी अनासपुरे, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, ग्रामीण जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने आदींच्या मार्गदर्शनाने ही निवड करण्यात आली. दिपक वाघ हे साक्री नगरपंचायत पाणी पुरवठा समितीचे विद्यमान सभापती आहेत. तसेच सामाजिक कार्यात ते सदैव अग्रेसर असतात. त्यांच्या या निवडीबद्दल धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवाजीराव दहिते, धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक तथा भाजपाचे युवा नेते हर्षवर्धन दहिते यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले आहे.